नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सावधान.गुरुवार पासून आणखी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. नवरात्रीच्या पूर्वसंध्येला राज्यातील अनेक भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस बरसत आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस पडत असून पुढील 2 दिवसही जोरदार पाऊस राहणार आहे. राज्यातील अनेक भागात येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलाय, तर विदर्भात हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण भागात पाऊस अद्यापही सुरूच असून काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. मराठवाड्यात धाराशिवच्या उमरगामध्ये पावसानं उच्चांकी गाठली असून 120 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान कायम आहे. आज मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात जोरदार पावसाची, तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान उत्तर अंदमान समुद्रात म्यानमारच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम असल्यानं या भागात आज हवेचे कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे. या प्रणालीपासून उत्तर तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. यातच दक्षिण ओडिसा आणि उत्तर आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत गुरुवारपर्यंत दिनांक 25 रोजी नव्यानं कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत आहेत. राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे.